मंडळी, 16 फेब्रुवारीला आहे rathasapthami, सूर्यनारायणाचा जन्मदिवस आणि या निमित्तानेच रथसप्तमीच्या दिवसापासून करण्याचा हमखास खात्रीशीर उपाय जो तुमचं काम तुम्हाला करून देईल. तुमची अडकलेली कामं असतील किंवा तुम्हाला नोकरी व्यवसायात यश मिळत नसेल, तुमच्या कामाचं श्रेय तुम्हाला दिलं जात नसेल किंवा खूप दिवसांपासून प्रामाणिकपणे काम करताय पण म्हणावं तसं त्यात यश मिळत नाहीये किंवा घरातले तुमची कदर करत नाहीत, प्रामाणिकपणे काम करूनही तुम्हाला प्रतिष्ठा मिळत नाही, अशा सगळ्या गोष्टी असतील तर रथसप्तमीच्या दिवशी एक हमखास खात्रीशीर उपाय करायला सांगितला जातो. कोणता आहे तो उपाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आपण 3 उपाय बघणार आहोत. 3 पैकी कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता. तुमच्या सोयीप्रमाणे उपाय निवडायचा आहे, पण तो रथसप्तमीपासनं न चुकता रोज करायचा आहे. स्त्री आणि पुरुष कोणीही हे उपाय करू शकतात. आता रथसप्तमीलाच असे उपाय केल्याने हमखास यशाची खात्री कशी बरं मिळते, याला काय पुरावा आहे किंवा तुम्ही हे कशाच्या आधारे सांगता आहात, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात आले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. लक्षात घ्या की सूर्यनारायणाला ज्योतिषशास्त्रामध्ये आत्म्याचा कारक ग्रह म्हटलं जातं. म्हणजेच आपलं आत्मबळ जेव्हा कमकुवत पडतं तेव्हा आपला सूर्य कमकुवत आहे हे लक्षात ठेवावं. सगळ्या ग्रहांची एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा असते, तशी सूर्याची ऊर्जा तेज देते, आत्मविश्वास देते आणि जेव्हा आपल्या आयुष्यात या गोष्टींची कमतरता भासते तेव्हा सूर्यनारायणाची उपासना करायला सांगितली जाते. जीवन जगण्यासाठी आत्मिक बळ, आपला स्वतःवर विश्वास असणं, आपण जे काम करत आहोत त्यावर आपला कॉन्फिडन्स असणं हे खूप आवश्यक असतं आणि त्यासाठीच आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करायला सांगितली जाते. ज्यांना आत्मिक नैतिक बल वाढवण्याची इच्छा असेल त्यांनी रवी उपासनाच करावी. प्रत्येक ग्रहाची एक धन आणि एक ऋण बाजू असते. रवीच्या धनबाजू तत्वज्ञान, स्वाभिमानाचं तेज, नीतिमत्ता, पितृसौख्य, अधिकार, मानमरातब, परखड वृत्ती, स्पष्टवक्तेपणा, दरारा, करारीपणा या सगळ्या गोष्टी येतात. आणि एक यशस्वी करिअर घडवण्यासाठी किंवा समाजात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. तसंच सुदृढ प्रकृतीसुद्धा रवी महाराजांच्याच नियंत्रणामध्ये असते. म्हणजे आरोग्याची प्राप्ती हवी असेल की नको बाबा आम्हाला मान मरातब नको, प्रतिष्ठा नको, पण आम्ही वयाच्या अशा टप्प्यावर आहोत की आम्हाला आरोग्यदायी जीवन जगायचं आहे, तरी सुद्धा तुम्हाला रवीचीच उपासना करणं आवश्यक आहे. आणि rathasapthami हा ती उपासना सुरू करण्याचा, तो उपाय सुरू करण्याचा अत्यंत उत्तम दिवस आहे. कारण रथसप्तमीला सूर्यनारायणाचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. म्हणून रथसप्तमीपासून हा उपाय सुरू केला तर त्याचा प्रभाव नक्कीच दिसतो. आता तुम्ही म्हणाल बराच वेळचं बाकीचंच वर्णन करताय, उपायांकडे काही तुम्ही अजून आलेला नाही आहात. कसं आहे, उपाय सांगण्याआधी त्या उपायाची परिणामकारकता हवी ती साधण्यासाठी त्याचं महत्त्वही सांगणं आवश्यक असतं. आता वळूया पहिल्या उपायाकडे. पहिला उपाय आहे आदित्य हृदय स्तोत्राचं रोज न चुकता पठण करणं.
आदित्य हृदय स्तोत्रामध्ये सूर्यनारायणाची स्तुती केलेली आहे. आदित्य हृदय स्तोत्र हे अतिशय परिणामकारक असं स्तोत्र आहे. हे स्तोत्र जर तुम्ही रोज न चुकता नियमितपणे म्हटलात तर तुमच्यावर रवी महाराजांची कृपा होणार. नोकरी व्यवसायातल्या अडचणी दूर होतात, समाजात प्रतिष्ठा मिळायला सुरुवात होते, यश मिळायला सुरुवात होते. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर त्यामध्येही यश मिळतं, पण न चुकता आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं मात्र आवश्यक असतं. आता हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे ते आधी तुम्हाला शिकावं लागेल. सुरुवातीला जोपर्यंत तुम्हाला ते येत नाही तोपर्यंत कमीत कमी रोज तुम्ही ऐकू शकता. ऐकून ऐकून तुम्हाला त्यातले शब्द माहिती होतील आणि मग तुम्ही ते पुस्तक हातात घेऊन देखील म्हणू शकाल. तर आदित्य हृदय स्तोत्र हा एक उत्तम पर्याय आहे. या स्तोत्राचा परिणाम साधला जातो यासाठी काय पुरावा आहे किंवा याला आधार काय आहे? अर्थात आपली शास्त्र आणि पुराणं. आपल्या शास्त्रांमध्ये असं वर्णन आलेलं आहे की प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा सूर्यनारायणाची उपासना रावणाशी युद्ध करायला सुरुवात करण्यापूर्वी केली होती. त्यामध्ये आदित्य हृदय स्तोत्राचाही सहभाग आहे. कारण कुठलंही मोठं काम जेव्हा तुम्ही हातामध्ये घेता ते यशस्वी होण्यासाठी त्यामध्ये तुमचे 100% प्रयत्न देण्यासाठी आणि 100% यश मिळवण्यासाठी सूर्यनारायणाची कृपा आवश्यक असते. ते तेज आवश्यक असतं जे तेज आपल्याला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवतं. म्हणून आदित्य हृदय स्तोत्र हे नक्की म्हणावं. आता तुम्ही म्हणाल की आदित्य हृदय स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, आम्हाला ते म्हणता येत नाही आणि आमच्याकडे ते शिकायला वेळही नाही. मग उपाय दुसरा आहे. दुसरा उपाय म्हणजे सूर्यनारायणाच्या एखाद्या मंत्राचा नियमित जप करायचा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही नियमित करू शकता. रोज 108 वेळा म्हणजे एक माळ या मंत्राचा जप करायचा, न चुकता करायचा, नियमित करायचा. हे उपाय करत असताना जर स्त्रिया हे उपाय करत असतील तर मात्र त्यांनी अडचणीचे 4 दिवस सोडून द्यायचे आहेत, बाकी दिवस नियमित आपले उपाय करायचे आहेत. तुमच्या आयुष्यात सूर्याचं तेज कमी आहे, अर्थात तुमचा कुंडलीमध्ये सूर्यग्रह दुर्बळ आहे किंवा त्याचं बळ तुम्हाला मिळत नाही, हे तुम्ही कसं ओळखू शकता? रवी बळ नसणं म्हणजे दुर्मुखलेली उदास वृत्ती, सतत उदास वाटत राहणं, उल्हासाचा अभाव, कशातही उत्साह न वाटणं, तब्येतीच्या सतत कुरबुरी असणं, पित्त विकार जडणं, आत्मशक्ती नसल्याने पापी वृत्ती वाढणं. म्हणजे आपल्याला यश मिळत नाही हे जेव्हा माणसाला वाटतं तेव्हा तो पापी गोष्टींकडे वळतो. बऱ्याचदा असंही पाहिलं जातं की खूप हुशार आणि लायक मनुष्यसुद्धा रविबळ नसल्यामुळे अपयशी होतो. रवी कीर्ती देतो. जसा चंद्र लोकप्रियता देतो तसा रवी महाराज अर्थात सूर्यनारायणाच्या उपासनेने कीर्ती मिळते. तुमच्या कामाची कीर्ती चहूबाजूला पसरते. म्हणून रविग्रहाची उपासना आवश्यक असते. त्यासाठी पहिला उपाय झाला आदित्य हृदय स्तोत्राचा. दुसरा उपाय झाला तो म्हणजे कुठल्याही सूर्यमंत्राचा जप करणं. आता वळूया तिसऱ्या उपायाकडे. तुम्ही म्हणाल आम्ही स्तोत्रही म्हणू शकत नाही आणि मंत्रही म्हणू शकत नाही. मग तर आणखीन तिसरा शेवटचा उपाय आहे जो अत्यंत सोपा आहे.
या उपायासाठी तुम्हाला फक्त थोडंसं लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठायचं, आंघोळ करायची आणि सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं, अर्थात सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये लाल चंदन, लाल कुंकू, थोड्याशा अक्षदा, मिळालं तर लाल फूल, हे सगळं टाकायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळी म्हणजे साधारण सध्या बघितलं उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत तर 6:30 ते 7:15 पर्यंत सूर्योदय होतो. तर सूर्योदयाच्या वेळामध्ये बरोबर तुम्हाला हे जल सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा त्या कलशातून पाणी खाली पडत असेल तेव्हा त्या पाण्यातनं सूर्याचं प्रतिबिंब पाहायचं आहे. म्हणजे ती जी पाण्याची धार लागेल त्या पाण्याच्या धारेतून तुम्हाला सूर्यनारायणाकडे बघायचं आहे. हे करत असताना सूर्यमंत्राचा जपही करायचा आहे. आणि हा उपाय अत्यंत साधा सोपा आहे, रोज करायला अगदी 5च मिनिटं लागणार आहेत. पण या उपायाने सुद्धा सूर्याची उपासना होते, जी आपल्याला आत्मिक बळ आणि यश प्राप्ती करून देते. फक्त हा उपाय करताना सकाळी लवकर मात्र तुम्हाला उठावं लागेल सूर्योदयापूर्वी आणि आंघोळही लगेच करावी लागेल, कारण आंघोळ करूनच हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सुद्धा स्त्रियांनी अडचणीचे 4 दिवस सोडून द्यायचे आहेत आणि बाकी दिवस त्या हा उपाय करू शकतात. ज्या स्त्रियांना असं वाटतं की घरामध्ये त्यांची कदर केली जात नाहीये, त्या जरी गृहिणी आहेत तरी सुद्धा त्यांची किंमत कोणाला नाहीये, त्यांच्या कामाचं महत्त्व घरातल्यांना नाहीये, त्या स्त्रिया सुद्धा हा उपाय करू शकतात. कारण सूर्यनारायणच असतो जो आपल्या कामाचं यश आपल्याला मिळवून देतो. आता ह्या तिन्हीपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो उपाय तुम्ही रथसप्तमीपासून करायला सुरुवात करू शकता. रथसप्तमीपासून हा उपाय करणं अत्यंत उत्तम मानलं जातं. करायचा किती दिवस? जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहायचं. मंडळी, श्रद्धा भक्तीने केलेला कुठलाही उपाय परिणाम दाखवतो. ही सूर्यनारायणाची उपासना आहे. सूर्यनारायण सर्व जगाला प्रकाशित करतो. संपूर्ण सृष्टी सूर्यनारायणामुळे आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याची उपासना ही आपल्याला परिणाम दाखवणार यात काही शंकाच नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.